या कोपरा सभेसाठी उपस्थित असणारे, ज्यांच्याकडे शाश्वत विकास काय असतो हे समजतं, ते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी आमदार पोपटराव गावडे साहेब, माजी आमदार काकासाहेब पलांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मंगलदास अप्पा बांदल, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर, प्रकाश बापू पवार आहेत, काँग्रेसचे महेश बापू ढमढेरे आहेत, काँग्रेसचे वैभव शेठ यादव आहेत, शेखर दादा पाचुंदकर पाटील आहेत, जिल्हा परिषद सदस्य स्वातीताई पाचुंदकर आहेत. सगळीच जीवाभावाची माणसं आहेत. विशेषतः या शिरूर तालुक्यात आल्यानंतर मनात कायम एक वेगळी भावना असते. रांजणगावमध्ये तर ही भावना आणखी वेगळी होते. जेव्हा जेव्हा शिरूर तालुक्यात येतो तेव्हा तेव्हा या शिरूर तालुक्यातल्या मातीला वंदन करावंसं वाटतं, कारण या मातीला दुसऱ्या छत्रपतींच्या रक्ताचा अभिषेक झाला होता. बलिदान तीर्थ वडूच्या ठिकाणी हा अभिषेक झाला होता. रांजणगावमध्ये आल्यानंतर या शक्तीला भक्तीची जोड मिळते आणि महागणपतीचा आशीर्वाद मिळतो. आज जेव्हा या सभेला सुरुवात झाली तेव्हा दुःखद बातमी, दुःखद निधनाची बातमी, आपले सहकारी गोपीनाथजी खेडकर यांच्या दुःखद निधनाची बातमी समजली. आणि मानसिंग भैया, तुम्ही जी श्रद्धांजली वाहिली, तसं आप्पा म्हणाले त्याप्रमाणे हे संस्कार आहेत आणि हेच संस्कार लहानपणापासून आणखी काही वेगळे संस्कारही असतात. तुमच्या भाषणात तुम्ही खोटं बोल पण रेटून बोल असा काहीतरी उल्लेख केला. माझ्या माता भगिनी बसतात, लहान लेकरू खोटं बोललं का काय सांगतो आपण? बाप्पा काय करतो? हा, म्हणजे लहानपणी खोटं बोललं का बाप्पा कान कापतो, आणि राजकारणातून खोटं बोललं का महागणपती काय करत? इतकी साधी सरळ गोष्ट आहे. तर राष्ट्रीय राजकारणाचा जर नूर बघितला तर आत्ताच्या काळात झालेली विधानं ऐका. 5 वर्षांपूर्वी विकासाची बातमी घेऊन, विकासाची बात घेऊन पुढे चाललेलं सरकार 2014 नंतर जेव्हा 2019 ला समोर येतं तेव्हा विकासाचा एकही मुद्दा भाषणात नसतो. तुमच्या प्रत्येकापर्यंत आलेल्या गोष्टी 15 लाख रुपये खात्यात आले नाहीत, महागाई कमी झाली नाही, 2 कोटी रोजगार होते ते झाले नाहीत. मला सांगा, एवढ्या उन्हातानात तुम्ही थांबल्यात, कुणी धरून ठेवले, कुणी बांधून ठेवले, कुणी सांगितलं तुम्हाला थांबायचं म्हणून, तरी सुद्धा तुम्ही थांबलात. कारण 5 वर्षांच्या अपेक्षा भंगाचा सल आणि 5 वर्षाच्या अपेक्षा भंगाची झळ आणि 5 वर्षाच्या अपेक्षा भंगामुळे मनात पेटलेला जाळ आहे जाळ, आणि हा जाळ तुम्हाला उन्हाच्या झळांमध्ये सुद्धा इथं थांबवून ठेवतो. आणि जेव्हा हा अपेक्षा भंगाचं दुःख येतं, सर्वसामान्य माणसाची अवस्था रबरी चेंडू सारखी असते भावांनो.
रबरी चेंडू जेवढा जोरात आपटाल तेवढा तो उसळतो, पाण्यात जेवढा जोरात दाबाल तेवढा तो उसळी मारतो. तुम्हाला मला मग शेतकरी असतील, तरुण असतील, महिला भगिनी असतील, या प्रत्येकाचा अपेक्षा भंग करून या सरकारनं 5 वर्ष आपल्याला दाबण्याचं काम केलंय. आता वेळ ती उसळी घेण्याची वेळ आलेली. फार जास्त वेळ बोलणार नाही, कारण वरून उन्हाच्या झळा त्याची खरोखर कल्पना आहे, तुम्हाला सगळी विधानं कळतायत. विचार करा, अचानक गोष्टी बदलल्यात राष्ट्रीय राजकारणाच्या आणि अचानक गोष्टी गेल्यात त्या राष्ट्रवादावर गेल्या, सैनिकांच्या शौर्याकडे जायला लागल्यात. जर देशाचे सन्माननीय पंतप्रधान इतकं दुर्दैवी विधान करू शकत असतील की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राजकारण होऊ शकतं, तसं जवानांच्या हौतात्म्याचं राजकारण का करू नये? देशाचे पंतप्रधान असं विधान करतात. अरे जेव्हा एक हुतात्मा होतो, एक शेतकरी आत्महत्या करतो, एक जवान शहीद होतो, तेव्हा तुम्हाला फक्त ते पार्थिव दिसत असतं. जेव्हा ते पार्थिव येतं ना, तेव्हा त्याच्यावर हंबरडा फोडणाऱ्या आमच्या भगिनीकडे बघा, आपला बाप झोपलाय की कायमचा झोपलाय हे न कळू शकणाऱ्या त्या भाबड्या लेकराकडे बघा आणि मग इतकी निलाजरी विधानं करा की याचं राजकारण का होऊ शकत नाही? ही नैतिक जबाबदारी नाही तुमची? अशी विधानं करू शकता तुम्ही? परवा साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर त्यांनी एक विधान केलं, शहीद हेमंत करकरे यांच्याविषयी विधान केलं. ज्या माणसानं देशासाठी, मुंबईतल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी छातीवर गोळ्या झेलल्या, त्यांनी काय पळून जाताना पाठीवर गोळ्या झेलल्या नव्हत्या, दुश्मनाशी सामना करत असताना, दहशतवाद्यांशी सामना करत असताना छातीवर गोळ्या झेलल्या होत्या, त्यांच्याविषयी असं विधान करावं? ज्या आमदार परिचारकांनी सैनिकांच्या पत्नींविषयी अवमानकारक विधान केलं, तीच व्यक्ती मोदीजींच्या स्टेजवर दिसते. आणि असं असताना इथले खासदार आता सांगायला लागले, मला नाही पण मोदीजींकडे बघून मत द्या. हे मत द्यायचं एक प्रचार व्हायला लागलाय सुरू होतो ना. काल पण सभेत कोणतरी बोललं असेलच, मोदीजींकडे बघून मत द्या. कोण बोललं का नाही बोललं? पत्रकार बांधवांनो झालं. त्या दिवशी आमच्याकडे एक जण, साहेब तुमच्या संस्कारात पुढे जायचं ठरवलंय, त्यामुळे वैयक्तिक टीका करायची नाही, असं हा आपला संस्कार आहे, ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे एकच फक्त सांगतो, हाच प्रसंग घडला आपल्याच मतदारसंघात घडला.
एक ज्येष्ठ आपले नागरिक होते, पारावर बसले होते. नेहमीसारखं पैलवान म्हणतात तशाच पद्धतीच्या गाड्या आला, सगळंच आपलं, माझाच मानधन माझंच लगीन. तर गाड्या आल्या, गाड्यांमधून माणूस उतरला, माणूस उतरल्यानंतर सांगायला सुरुवात केली, बाबा मत द्यायचं बरं का यंदा, मोदीजींकडे बघून मत द्यायचं. बाबांनी शांतपणे बघितलं, बर बस म्हणे पारावर. काय म्हणला परत मग? म्हणे मोदीजींकडे बघून मत द्यायचं. असं होय, घरी पोरं बाळ आहेत का? म्हणे आहेत. कधी सोयरीक जुळवली का? जुळवली. आता पायताना हानीन बाबा म्हणला, आमच्याकडे सोयरीक जुळवताना नवरा मुलगा बघतात, सासऱ्याकडे बघून सोयरीक नाही जुळवत. आणि ज्या मोदीजींकडे बघून तुम्ही मत द्यायचं म्हणता, त्याच मोदी सरकारनं इथल्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं, इथल्या उद्योगांची वासलात लावली, आणि तरी तुम्ही सांगता त्यांच्याकडे बघून आम्ही मत द्यायचं. आणि मग दुसरा प्रश्न उरतो की मग तिकडे 15 वर्षाच्या कालखंडात आणि इथे 10 वर्षाच्या कालखंडात नेमकं तुम्ही काय केलं? मगाशी साहेब तुम्ही उल्लेख केला जनावरांचा डॉक्टर की माणसाचा डॉक्टर. मी वैयक्तिक बाबी कधीच उघड करत नाही, पण ही गोष्ट सांगावीशी वाटते. माझ्या पत्रकार बांधवांनी विशेष नोंद घ्यावी या गोष्टीची. जनावरांचा डॉक्टर की माणसाचा डॉक्टर म्हणणं फार सोपं असतं, पण तुमच्या समोर जो माणूस उभा आहे ना, हे पोरग जेव्हा 12वीत होतं तेव्हा 12वीतल्या मार्च महिन्यात परीक्षा असती आणि डिसेंबर महिन्यात वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. महिनाभर वडील हॉस्पिटलमध्ये होते. डॉक्टरांनी खात्री द्यायला सुद्धा शब्द देत नव्हते. आणि अशा परिस्थितीत रात्रीचा दिवस करून अभ्यास करून 97.33 मार्क मिळवून महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉपमोस्ट मेडिकल कॉलेजमधून, GS medical कॉलेजमधून डॉक्टर झाला. आणि ही तुमची जर संस्कृती असेल की एखाद्याच्या शिक्षणाशी अशी अवहेलना करायची, तुमच्याकडे लक्ष्मी आली म्हणून काय झालं, तुम्ही सरस्वतीचा अपमान करणार, आणि लक्ष्मी हातात आहे म्हणून सरस्वतीचा अपमान करण्याची जर तुमची धारणा असेल तर ही जनता ठरवणार आहे तुमची जागा कुठं असणार आहे ते. जसं वळसे पाटील साहेबांनी सांगितलं, इथल्या हॉस्पिटलच्या संदर्भात सांगितलं, वाहतुकीच्या समस्येच्या संदर्भात सांगितलं, आता डॉक्टर आहे म्हणूनच त्यांना सांगतोय. 10 वर्ष आपण इथं खासदार होतात, एक गोष्ट तुम्हाला कळली नसेल, अनेकदा तुम्ही ऐकलं असेल की हार्ट अटॅक आला, हार्ट ब्लॉक आहे, अनेकदा कळलं असेल. हार्ट ब्लॉकसाठी आधी अँजिओग्राफी करतात, मग अँजिओप्लास्टी करतात, मग बायपास करतात.
हा रस्ता जेव्हा ब्लॉक होतो ना तेव्हा याला ब्लॉक म्हणतात. हा वाहतुकीला आलेला हार्ट अटॅक आहे, याच्यासाठी बायपास करण्याची गरज आहे. मग इथल्या सगळ्या स्थानिकांशी चर्चा करून, विचार विनिमय करून कोणाचंही नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं इथल्या वाहतुकीची कोंडी कशा पद्धतीने सोडवता येईल, तो भुयारी मार्ग असू शकतो, तो उड्डाण पूल असू शकतो, कशा पद्धतीनं ही वाहतुकीची कोंडी सोडवता येईल याविषयी नक्कीच भूमिका घेण्याची आज गरज आलेली आहे. आणि हे होत असतानाच अनेक गोष्टी करायच्या. दुसऱ्यावर टीका, आता तुम्ही बघत असाल अनेक ठिकाणी वैयक्तिक टीका केली जाते, पातळी सोडून वैयक्तिक टीका केली जाते. आणि मला अनेक जण विचारतात या वैयक्तिक टीकेला तू उत्तर का देत नाहीस? मी कायम म्हणतो माझ्यावर वैयक्तिक टीका केली म्हणून पुणे नगर रोडचा ट्रॅफिकचा प्रश्न सुटणार आहे, माझ्यावर टीका केली म्हणून रांजणगाव MIDC मध्ये ज्या कंपन्यांचा ओघ आटलाय तो ओघ वाढणार आहे, माझ्यावर वैयक्तिक टीका केली म्हणून आज माझ्या तरुण बांधवांना निम कॉन्ट्रॅक्ट सारखा शाप आलाय, 2 वर्षाच्या वर परमनंट होत नाही, नाही होत ना? कोण आवाज उठवणार याच्या विरोधात? कोण या निम कॉन्ट्रॅक्टच्या विरोधात आवाज उठवणार? याचा विचार माझ्यावर वैयक्तिक टीका करून सुटत नाही. मग हे सगळं असेल तर वैयक्तिक पातळी सोडून टीका करण्यापेक्षा मला वाटतं 10-15 वर्षात काय कामं केली होती ती सांगितली असती तर जास्त बरं झालं असतं. आणि म्हणून भक्ती शक्ती कॉरिडॉर सारखा एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, ज्यामध्ये ही शक्ती स्थळं आणि भक्तीची ठिकाणं, शक्ती स्थळं वडू तुळापूर असतील, शिवनेरी असतील, वाफगावचं आपलं महाराजा यशवंतराव होळकरांचं जन्मस्थान असेल, महाळुंगे पनवेल असेल, राजगुरुनगर असेल, भीमा कोरेगाव असेल, ही शक्तीची स्थळं आणि भक्तीच्या स्थळांमध्ये अष्टविनायक असतील, भीमाशंकर असेल, संजीवन समाधी असेल माऊलींची, ही भक्तीची स्थळं यांचं एकत्रीकरण करून याचं एक पर्यटन कॉरिडॉर करून स्थानिक तरुणांना फार मोठ्या प्रमाणावर रोजगार देण्याचा, माझ्या प्रत्येक तरुण बांधवाच्या हाताला काम असलं पाहिजे ही भूमिका मांडण्याचा या मावळ्याचा प्रयत्न आहे. आणि हे होत असताना शिरूर तालुक्यात हे सांगताना विशेष आनंद वाटतो, कारण रांजणगाव सुद्धा इथं आहे आणि श्री क्षेत्र वढू सुद्धा इथं आहे. या भूमिकेतून पुढे जायचं, या भागावर जसं वळसे पाटील साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे एक सुसज्ज हॉस्पिटल आणि ट्रॉमा केअर सेंटर असणं गरजेचं आहे. कारण कुठलाही अपघात असतो, डोक्याला झालेली इजा असते, सर्पदंश असतो, या सगळ्यासाठी पहिला 1 तास उपचाराचा हा सगळ्यात मोलाचा असतो. आणि ट्रॅफिक कोंडीमध्ये आढळल्यामुळे, ट्रॅफिक कोंडीमध्ये अडकल्यामुळे पेशंट दगावण्यापेक्षा त्याला योग्य वेळी उपचार जर मिळाला तर मला वाटतं त्याच्या घरच्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं हसू आणि समाधान ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते.
अशा अनेक गोष्टी करायच्या. तरुणांसाठी युथ गायडन्स सेंटर सुरू करायचं आपल्याला. माझ्या प्रत्येक तरुणाला तालुक्यात नोकरी विषयक मार्गदर्शन केंद्र असेल, व्यवसाय विषयक मार्गदर्शन केंद्र असेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असेल, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाची सुविधा असेल, मिलिटरी भरतीसाठीच्या प्रशिक्षणासाठीचं मार्गदर्शन मिळेल असं युथ गायडन्स सेंटर असेल. माझ्या माता भगिनींच्या सन्मानाच्या योजना असतील. ही प्रत्येक गोष्ट करायची ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या तरुण मित्रांसाठी दोन अक्षरी मंत्र असेल, एक स्वाभिमान आणि दुसरं स्वावलंबन. या भूमिकेतून आपल्याला पुढे जायचं. आणि समोरून ज्यांना वैयक्तिक टीका करायची पाळी येते त्यांची आज परिस्थिती काय माझ्या भावांनो? त्यांची परिस्थिती आज अशी आहे की जवळपास तब्बल 7 मंत्र्यांच्या सभा आहेत, 13 सभा 7 मंत्र्यांच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. मग त्यामध्ये काल तुमच्याकडे सभा झाली, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची सभा आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची सभा आहे, उद्धवसाहेब ठाकरेंची सभा आहे, विजय शिवतारेंची सभा आहे, पंकजाताई मुंडेंची सभा आहे, पालकमंत्री गिरीश बापटांची सभा आहे. आणि मग मला प्रश्न पडतो, 7-8 मंत्री, 13-14 सभा एका शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी? आणि मग माझे पत्रकार बांधव जेव्हा मला सांगतात की आज महाराष्ट्रातल्या लोकसभेतल्या सगळ्यात लक्षवेधी ज्या निवडणूक आहेत त्यातली 2 नंबरची लक्षवेधी निवडणूक ही शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. आणि मग प्रश्न पडतो मला, कोण लागून गेला अमोल कोल्हे? हा साधा नारायण गावातलं एक शेतकरी कुटुंबातलं पोरग आहे. शाळेत जायच्या आधी चुलते कुळव धरायचे, कुळवावं बसायचं, ढेकळं फुटताना बघायचं, नारायणगावच्या बैलगाड्याच्या घाटात बैलगाड्याच्या मागं पळायचं, आपले भाऊ जुपणी कशी करतात ते बघायचं, घोड्यावर कोण बसला का तेव्हा स्वप्न बघायचं, गाडी समोर घोडं धरायचंय मला कधीतरी गाड्यासमोर, हे स्वप्न धरणारं पोरग होतं. MBBS झालं, स्वतःच्या जीवावर शिकलं. आणि असं असताना ही लोकसभा निवडणूक सगळ्यात लक्षवेधी का ठरू शकते, तर याचं महत्वाचं कारण आहे या मातीत आदरणीय पवार साहेबांनी जी विकासाची बीज रोवली, वळसे पाटील साहेबांनी ज्या विकासाच्या बीजाला सिंचन केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे विकासाचं पीक तरारलं आणि या सर्वसामान्य जनतेनं या चेहऱ्यावर जो विश्वास ठेवला तो विश्वास कारण ही निवडणूक लक्षवेधी ठरवण्याचं. आता परवा कोणीतरी मला सांगितलं की पंतप्रधान मोदीजींची सभा लोकसभा मतदारसंघात व्हावी म्हणून प्रयत्न चालू आहे. गावडे साहेब, पंतप्रधानांची सभा आपलं महत्व वाढलंय गावडे साहेब, पण त्याच वेळी ही गोष्ट अशी आहे की अनेक ठिकाणी सांगितलं जातं, अनेक ठिकाणी सांगितलं जातं, मिठी मारल्याचा एक फोटो दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी स्टिकर लावतात, मोदीजींना मिठी मारल्याचा एक जुना फोटो आहे. अनेक ठिकाणी सांगतात आता मंत्रीपदच येणार आहे, आता मंत्रीपदच येणार आहे, अरे मंत्रीपदच येणार आहे, अरे सत्ताच येणार नाही तर मंत्रीपद कुठून येणार आहे? आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला एक सभा मोदीजींची मिळायला मारामार होती तर मंत्रीपदाच्या कशाला परत थापा मारताय? आणि तरी माझं आव्हान आहे, आदरणीय खासदार साहेब, वैयक्तिक माझ्यावर टीका करून दमला असाल तर जरूर मोदीजींची सभा या शिरूर लोकसभा मतदारसंघात घ्या. कारण माझ्या मातीला इतिहास आहे की दिल्लीश्वराला सुद्धा छाता दाखवून डोळे दाखवण्याचा इतिहास या माझ्या मातीला आहे. ही माझ्या मावळ्यांची माती आहे, त्यामुळे जोपर्यंत ही मायबाप जनता पाठीशी उभी आहे तोपर्यंत 7 काय 17 मंत्री आणि स्वतः प्रधानमंत्री आले तरी सुद्धा महाराजांचा मावळा हा डगमगणार नाही. आता अनेक जण येऊन मंत्री सांगायला लागले, प्रत्येक मंत्री सांगायला लागलाय बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यतीचे हेच कैवारी होते. आणि बैलगाडा मालकांना ही गोष्ट आता कळून चुकली आहे की बैलगाडा शर्यत बंद होण्याचं एक महत्वाचं कारण होतं, बैल या प्राण्याचा संरक्षित प्राणी या सूचीमध्ये समावेश करण्यात आला. केंद्राच्या वन आणि पर्यावरण खात्यानं बैल या प्राण्याचा संरक्षित प्राणी या सूचीत समावेश केला वाघ सिंहाच्या कॅटेगरीमध्ये. आणि असं असताना सन्माननीय खासदार साहेबांनी जाहीरपणे एकदा सांगावं की आपण केंद्रीय वन आणि पर्यावरण खात्याच्या समितीवर सदस्य होता की नव्हता, आणि जर आपण त्या समितीवर सदस्य होता तर आपण विरोध का केला नाही? गल्लीत एक सांगायचं आणि दिल्लीत तोंड बंद करून बसायचं, असा खासदार आता आमच्या मातीला नकोय. ही सर्वसामान्य जनतेची भावना आहे. आणि म्हणून कळकळीनं सांगतो, 29 तारखेला मतदान आहे. आज खरंच समाधान वाटलं मानसिंग भैया, एवढ्या उन्हाची पर्वा न करता जर ही माझी मायबाप जनता अशा पद्धतीनं एका राजकीय सभेला येऊ शकते तर खात्री आहे की उन्हाची पर्वा न करता याच्या दुप्पट उत्साहानं हीच मायबाप जनता परिवर्तन करण्यासाठी 29 तारखेला मतदान करायला येईल. आणि हे मतदान करत असताना 2 मशीन असणार आहे. 2 मशीन असताना पहिल्या मशीनवर 2 नंबरला आपलं नाव आहे. किती नंबरला? 2 नंबरला नाव आहे. चेहरा आता ओळखीचा आहे सगळ्यांच्या. हा, चेहरा कोणाला सांगायची गरज आहे? फोटो ओळखणार, पण फोटो हा असा आहे मालिकेत दिसतो तसा नाही.
चष्मा आहे, दाढी आहे, लांब केस आहेत, समोर आपलं नाव आहे डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे. आणि ज्या राष्ट्रवादीच्या घड्याळानं इथला विकास घडवून आणला ते राष्ट्रवादीचं घड्याळ आहे. त्या घड्याळासमोरचं बटन दाबायचंय आणि जसं वळसे पाटील साहेबांनी सांगितलं तसं बाजूच्या छोट्या व्हीव्हीपॅटवर आलेल्या रिसीटवर आपलं मत घड्याळालाच गेलं की नाही याची खात्री करायची. म्हणून फक्त जाता जाता एवढं सांगतो, चमत्कार कधी आपोआप घडत नसतात, चमत्कार हे घडवावे लागतात. रांजणगावमध्ये कोल्हे परिवार सुद्धा आहे, त्यामुळे माझ्या गावात बोलल्यासारखं समाधान मिळतंय म्हणून सविस्तर बोलतोय. चमत्कार कधीच आपोआप घडत नसतात, चमत्कार घडवावे लागतात. आता सीट येणार, सीट लागलं, लीड किती या विचारापेक्षा सावध राहा, शेवटच्या क्षणापर्यंत गाफील राहू नका आणि हा चमत्कार तुम्हाला घडवायचा आहे. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलं पोरग, एक बैलगाडा मालकाचा नातू केवळ जनता जनार्दनाच्या पाठिंब्यावर खासदार होऊ शकतो. हा देशात घडणारा चमत्कार तुम्ही घडवणार आहात. त्यामुळे 29 तारखेला तुमच्या मतांचा आशीर्वाद भरभरून पाठीशी उभा करा, एवढीच हात जोडून कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.